नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली छत्तीस क्विंटल, किमान दर सात हजार आठशे रुपये, कमाल दर आठ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती जळगाव जामोद असलगाव आवक आली साठ क्विंटल, किमान दर पाच हजार तीनशे रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती कर्जत अहमदनगर आवक आली तीन क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल हरभरा. पुढील बाजार समिती बार्शी आवक आली त्रेपन्न क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती मानोरा आवक आली बेचाळीस क्विंटल, कमाल दर पाच हजार दोनशे चाळीस रुपये.